वर्धा जिल्ह्यातील वघाळा येथे विद्येच्या मंदिरात ज्ञानरूपी ग्रंथाची पूजा आणि न्यायदेवतेचा सन्मान करत वघाळा गावानं एक आगळा वेगळा सोहळा अनुभवलाय. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वघाळा येथे जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून भावी न्यायाधीश युक्ता विनोद कडू हिचा भव्य सत्कार करण्यात आलाय. या सोहळ्याचं सुंदर नेतृत्व मुख्याध्यापिका सौ सोनाली जाधव यांनी केलंय. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या प्रांगणात ग्रंथदिंडीच्या पूजनानं झाली. गावातील मान्यवरांच्या हस्ते ग्रंथपूजन केल्यानंतर संपूर्ण गावातून ग्रंथवारी काढण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना हातात पुस्तक आणि मुखी पुस्तक महत्त्व सांगणारे घोषवाक्य घेतले होते. गावकऱ्यांनीही मोठ्या संख्येनं या वारीत सहभाग घेत गावातील प्रत्येक गल्लीत वाचनाचा मंत्र पोहोचवलाय. कार्यक्रमात आदरणीय प्राध्यापक सचिन सावरकर, युक्ता कडू यांचे पालक विनोद कडू व अनिता कडू, माजी सरपंच कौशल्या लढी, पत्रकार गजानन जिकार, सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र बेलूरकर, पोलीस पाटील विजय कोल्हे आणि शिक्षण विभागाचे अधिकारी खोडे साहेब यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी आपल्या मनोगतातून वाचन संस्कृतीच्या महत्वावर प्रकाश टाकलाय. प्राध्यापक सचिन सावरकर यांनी विद्यार्थ्यांना सांगितलंय की मोबाईलचे आभासी जग कमी करा आणि खऱ्या ज्ञानासाठी पुस्तकाशी नाते जोडा. सुरेंद्र बेलूरकर यांनी खेळाच्या माध्यमातून समय सूचकतेचं महत्त्व पटवून दिलंय. पोलीस पाटील विजय कोल्हे यांनी भावूक होत सांगितलंय, वाचनामुळे माणूस खऱ्या अर्थानं जागा होतो, स्वप्न पाहतो आणि ती पूर्णही करतो. या सोहळ्यात मुख्य आकर्षण ठरली युक्ता विनोद कडू हिची गौरव मुद्रा. आपल्या साध्या आणि प्रभावी शब्दात तिनं सांगितलंय, परीक्षा उत्तीर्ण करताना जशी पुस्तकाशी मैत्री केली, आता न्यायाच्या सेवेत ती मैत्री आणखी गडद करेल. तिच्या या शब्दांनी सभागृहात टाळ्यांचा गजर उसळला आणि उपस्थितांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू दाटले. सत्कार समारंभात युक्ताच्या आईवडिलांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. संपूर्ण वघाळा गावानं आपल्या मुलीच्या यशाच्या अभिमानानं उत्सव साजरा केलाय. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना गोड खाऊ वाटण्यात आला आणि प्रत्येकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि प्रेरणेचा प्रकाश दिसत होता. मुख्याध्यापिका सोनाली जाधव मॅडम यांनी आपल्या आभारप्रद भाषणात म्हटलंय की शाळा ही केवळ शिक्षणाचे केंद्र नसून सामाजिक बांधिलकी जपणारा एक जिवंत मंच आहे. नागरिकांनी ग्रामीण शाळेच्या जडणघडणीत सहभाग घ्यावा. अशा प्रकारे वाचनाची ज्योत आणि न्यायाची मशाल उंचवणाऱ्या या कार्यक्रमाने वघाळा गावाला नव्या उमेदीने उजळवले. पुस्तकाच्या मैत्रीनं घडलेली न्यायाची शपथ आता उधळणार आहे वघाळा गावाच्या कणाकणात. Garja Maharashtra 24 news करिता मृणाल ढोक, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.